नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पासाठी एक मोदक मोदकाचा प्रकार बघतोय, जे talniche Modak म्हणतो आपण त्याला. तर त्यासाठी इथे मी वाटीचं प्रमाण घेतलं आहे. ह्याला काय असं तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. ही एक वाटी सेट केली आहे. या वाटीने मैदा घेतला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. त्याच वाटीने मी बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजे अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ असंही होऊ शकतं, किंवा अर्धी वाटी मैदा अर्धी वाटी रवा असं पण होऊ शकतं. तर इथे मी एक एक वाटी घेतले. ही वाटी छोटी आहे माझी. एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा घेतला आहे. तर त्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. आणि हे मोदक चांगले आठ दहा दिवस आरामात राहतात, त्यामुळे आपल्याला असे करून ठेवायचे असतील तर असं राहू शकतात, कारण आपण जे सारण वापरणार आहोत ते पण खराब होणार नाही आहे. आपण इथे मीठ टाकलं आहे आणि आपण इथे आता इथे मी गरम तूप घेतलेलं आहे. इथे तुम्ही बाप्पाचं आहे म्हणून मी तूप घेतले, तेलही वापरू शकता. इथे मी दोन ते तीन चमचे तूप टाकणार आहे. हे अगदी गरम केलेलं आहे. ते आपल्याला मूठ वळेपर्यंत साधारण ते तूप टाकून साधारण मी चार चमचे तूप टाकले इथे. चांगलं चोळून घ्यायचं त्याला. आता हे पीठ भिजवताना मी पाण्याचा वापर करणार आहे, पण जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर निरसं म्हणजे आपण न तापवता जे कच्चं दूध असतं ते वापरलं तर जास्त चांगलं. हे बघा, हे तूप आपलं सगळं व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आणि आपण जर आता याची जर अशी मूठ वळायचा प्रयत्न केला तर आपलं मूठ वळली जाईल. तर आपल्याला एवढं मोहन खूप झालं. आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. हे मोदक अतिशय खुसखुशीत आणि खूप छान होतात.
आपल्याला थोडंसं पातळ वाटतंय आता, पण रवा आहे, पाणी ओढून घेणार, शोषून घेणार, त्यामुळे आता याला पाच ते दहा मिनटं आपण साधारण दहा मिनटं याला झाकून ठेवूया आणि मग परत एकदा मळून घेऊ. आपली कणिक मळून झाली आहे, आपण याला झाकून ठेवूया. आता आपण सारण करायला घेऊ. इथे आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे. आता आपण सारणचं साहित्य बघूया. हे बघा, इथे दोन वाट्या मी खोबरं घेतलं आहे. हे सुकं खोबरं आहे, म्हणजे मी चकत्या केल्या होत्या आणि त्या मिक्सरमधून काढल्यात म्हणून ते असं दिसतंय. तर दोन वाट्या सुकं खोबरं आहे. दोन वाट्याला साधारण आपण एक वाटी गूळ घेतला आहे. तुमच्या अंदाजाने ह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता, तुम्हाला गोड कसं आवडतं त्याप्रमाणे. नंतर दोन तीन चमचे मी म्हणजे चार पाच काजू आणि चार पाच बदाम हे मिक्सरमधून फिरवून घेतलेत, ते मी इथे ठेवलेत. थोडं जायफळ आहे आणि एक चमचा खसखस आहे. तर आता आपण पॅनमध्ये घालूया तूप. हे मगाशी गरम केलेलंच तूप आहे, त्यामध्ये घालूया खसखस. इथे खसखस आपली छान लालसर होतीये, तर आपण घालूया हे ड्रायफ्रूट्सचं मिश्रण, ते परतूया. त्यामध्ये घालूया खोबरं. चॅनलवरती मी याच्या आधी पण दोन तीन मोदकांच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तुम्ही त्या आवर्जून बघा. उकडीचे मोदक, रव्याचे मोदक, या आधी पण मी talniche Modak टाकलेले आहेत, पण आता ही परत रेसिपी नवीन बनवते आहे. खोबरं आपल्याला छान असं तांबूस नाही करायचं, पण थोडंसं त्याचा कच्चा जो पण आहे तो घालवण्यासाठी थोडंसं त्याला भाजून घेऊया.
तर खोबरं आपलं छान भाजलं गेलंय, तर आपण त्यामध्ये घालूया गूळ. खरं म्हणजे नुसतं खोबरं सुकं किसलं आणि खालीच गूळ मिक्स केला आणि त्याच्यामध्ये खसखस वगैरे टाकली तर ते पण तसं पटकन होणार आहे. पण हे आपण आता प्रसाद म्हणून करतोय म्हणून जरा आपण त्याला परतून वगैरे घेतोय. पण तुम्ही जर असं घाईघाईमध्ये करत असाल तर खालीच खोबऱ्याच्या किसमध्ये गूळ मिक्स केला, कारण ह्या तळणीच्या मोदकला चालतं तेवढं, त्याला काय असं, कारण ओलं खोबरं नाही आहे ना, त्यामुळे असं खाली जरी सारणामध्ये गूळ मिक्स केला तरी चालेल. आता आपण गॅस बंद करूया. हे गुळाचे थोडे थोडे खडे दिसतात आहे, खडे म्हणण्यापेक्षा ते चिरले तसं म्हणून, पण ते नंतर मिक्स होऊन जाईल कारण याच्या उष्णतेने ते बरोबर गोळा होईल. आता आपण गॅस बंद करू आणि सारण थोडंसं थंड होऊ देऊ. आपण यामध्ये घालूया जायफळ, पाव चमचा वेलची पूड आणि हे ताटामध्ये काढून घेते गार करण्यासाठी. हे आपलं सारण गार होतंय. इथे बघा आपलं मे हे पीठ चांगलं पंधरा एक मिनटं झालेत आपल्याला भिजवून. तर आपण हे करणार आहोत. आता हे मिक्सरचं मी भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे मी पीठ टाकते आहे आणि आपण आता मिक्सरमधून याला एकदा फिरवून घेणार आहोत. कारण का, कारण इथे आपण रवा घातलेला आहे, रव्याचा सॉफ्टपणा जरा यायला पाहिजे म्हणून आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. हे बघा इथे आपण काढलं, एकदम सॉफ्ट झाले, म्हणजे रवा आहे असं वाटतच नाही आता. हे जे उरलेलं आहे हे पण याच्यातच घालून घेऊया.
हे मळून घेऊ चांगलं. आणि आता ह्याच्या लाट्या करून घेऊया. या पद्धतीने आपण सगळ्या लाट्या करून घेऊ. आता आपण पारी लाटून घेऊया. हे बघा, आता आपण सारण घालू. सारण जर कडक वाटलं ना तर थोडासा दुधाचा शिंतोडा शिप शिपका मारायचा, नाहीतर तुपाचा हात. या पद्धतीने आपण करू शकतो, जसे आपण उकडीचे करतो त्या पद्धतीने. नाहीतर संपूर्ण सगळं करंजीसारखं गोळा केलं तरीही चालतं. आणि वरचं जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आता आपण बाकीचे पण मोदक करून घेऊया. हे बघा, इथे आपले अकरा मोदक करून झालेत. आपण आता हे तळून घेऊया. आता गॅसकडे जाऊया. तर गॅसवर कढई ठेवली आहे, आपण तेल तापत ठेवले. त्यामध्ये आपण आता मगाशी तेल तापलं होतं खूप, मी गॅस बंद केला आहे. थोडंसं पीठ टाकून बघूया. गोळा वर आलाय, आपल्याला मीडियमवरच तळायचेत. मी एक एक मोदक टाकते.
स्लो टू मीडियमवरच आपण ठेवलं आहे. काढून घेऊया मोदक. आपण हे काढून घेऊया जे झालेत ते. थोडा वेळ गॅस बंद करते कारण अजून बाकी व्हायचे आहेत म्हणून. आपण आता हा दुस-, दुसरा लॉट टाकूया. तर आपला हा दुसराही लॉट तयार झालाय, हे काढून घेऊया. एक राहिलाय शेवटचा, तोही करून घेऊ. इथे आपले Talniche Modak तळून झाले, तयार झालेले आहेत. एक मी करंजी केलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करा गणपती बाप्पासाठी. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे आम्ही नवीन टाकलेले व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पहिले येईल. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.